Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभाग क्रमांक चार मधील भीमरत्न चौक येथे दुमजली सभामंडप उभारण्यात यावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून केली जात होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून भव्य सभामंडप उभारण्याच्या कामाचा शनिवारी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ काकडे, नगरसेविका वंदना गायकवाड, भीमरत्न चौकातील ज्येष्ठ उपासक आबासाहेब चंदनशिवे, अजित गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव, महेश गजधाने, अश्विन गायकवाड, महादेव कांबळे, अमोल धेंडे, अमित सुरवसे आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर सभामंडप उभारण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक चारचा कायापालट करण्याकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी अपेक्षेपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे असे म्हणत अजित गायकवाड यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचे विशेष आभार व्यक्त करताना ते म्हणाले.
आपल्या प्रभागाच्या नगरसेवकाच्या माध्यमातून लेटर पडवं केल्या गेलं, मालकांनी जितका लागेल तितका निधी आपल्या चौकासाठी दिला. मुकुंदनगर, राजीव गांधीनगर येथील सुधीरांना बिडबाग यांच्या समाज मंदिराचं व भीमरत्न समाज मंदिराचं एकत्रित असं ह्या समाज मंदिराला वीस.
केलं आणि काम करत असताना ज्या काही या भागातलं जे आपण बघतो ड्रेनेज, पिण्याचं पाईपलाईन आणि असू द्या किंवा रस्ते असू द्या, दिवाबत्ती, ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सगळ्या सुविधा करण्याचा सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला.